माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी हिंदुस्थानातील जनतेला आश्वासन दिलेलं होतं, भाई और बहनों, मैं सत्ते में आते ही किसानों का सारा कर्जा माफ कर दिया जाएगा. खालच्या चमच्याला विचारणार, कर्जमाफी होना की नहीं चाहिए? खालचे चमचे मोदी भक्त, अंधभक्त, होना चाहिए, होना चाहिए. काय झाट्यातली कर्जमाफी झाली? झाट्यातली कर्जमाफी झाली? झाट्यातली कर्जमाफी झाली?
अरे 25,000 रुपये आणायचे कुठून? घरकुलाचं बिल बघायचं. अरे हा घरकुल दिलं कोणाला जाते? ज्याच्याकडे घरकुल नाही तो बेरोजगार आहे, तो झोपडीत राहतो, त्यालाच घरकुल दिलं जातं. त्या घरकुल बिल काढण्यासाठी हा बीडीओ मागतो 25,000, इंजिनियर मागते 10,000, सरपंच मागतो 5,000, सरपंचाचा दलाल मागतो 5,000 आणि त्याच्यानंतर त्याचा चलानचा पाटा मागतो 2,000. उरलेले राहिलेले 30-35 हजार त्यानं घर बांधायचं का उद्याला याजनं पैसे काढलेली आत्महत्या करायची, अशी वेळ आमच्या शेतकऱ्यावर आली. म्हणून बालाजी पाटलानं हा जो मुद्दा उचललाय, खूप चांगला मुद्दा आहे.
लोकांच्या न्याय हक्काधिकारासाठी ज्या ज्या महापुरुषांना काम केलं त्यांच्या विचारास, कार्यास अभिवादन करून हाणेगाव येथून निघालेल्या पदयात्रेचं नेतृत्व आदरणीय महेश पाटील, तालुका अध्यक्ष आदरणीय बालाजी पाटील, पांडुरंग पाटील खडके, आमचे डॉक्टर शितारे साहेब, शत्रुघ्नदादा, भगवानजी जाधव, संजयजी जोशी, बाबुरावजी निंदीकर आणि त्या या परिसरातले सर्व प्रमुख कार्यकर्ते, उपस्थित सर्व बंधूंनो, या सरकारच्या काळामध्ये भांडवलदारी व्यवस्था वाढू लागली आणि भांडवलदार मोठ्याला मोठं आणि छोट्याला छोटं करण्याचं काम या सत्तेमध्ये होत आहे. आणि प्रशासक असल्यामुळं अधिकारी तर सगळे माजी होईल, अधिकाऱ्यावर कोणाचं कमांड राहिलं नाही. शासनानं जनतेच्या मागणीची, जनतेच्या तक्रारीची दखल घेणं सोडून टाकलेली आहे. कोण काय करणार आहे, असं हे आता सध्याचं वातावरण आहे. बाबासाहेबांना पूर्वी 50 वर्षाच्या खाली आपल्याला सांगितलं आहे की ज्या दिवशी विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये विरोधी पक्ष राहणार नाही तेव्हा लोकशाहीचा अंत होईल, ही 100% खात्री बाबासाहेबांना आपल्याला 100 वर्षापूर्वी दिली. तसंच वातावरण या सत्तेच्या काळामध्ये घडतंय. म्हणून आता लोकांसाठी, जनतेसाठी लढणारे, तेव्हा बाळासाहेब तरुण वर्ष बाळासाहेब ठाकरे होते, तर आता उद्धव साहेबच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये शिवसेना, काँग्रेस आणि भीमशक्ती या संघटना लढत आहे. फक्त लोकांच्या न्याय हक्का अधिकारासाठी ही संघटना काम करते. बाकी सर्व सत्ताधारी पक्ष हे भांडवलदारा लोकांना मोठं करते. म्हणून आपल्याला जागृत होऊन या लोकांच्या न्याय हक्कासाठी उद्धव साहेब असतील, आदरणीय आमचे राहुलजी गांधी असतील, यांच्या नेतृत्वाला बळकटी देण्याचं काम आणि शेतकऱ्याला बेरोजगाराला रोजगार देण्याचं काम आपल्याला महेश पाटलासारख्या आणि बालाजी पाटलासारख्या नेतृत्वाने काम करणं गरजेचं आहे. आज हाणेगाव ते देगलूरचा जर रस्ता बघितला तर अतिशय दयनीय अवस्था या रस्त्याची आहे. वयोवृद्ध लोक येताना मरण मारणारे, पण त्या रस्त्याला आम्हाला जायचं नाही, प्रवास करायचा नाही, अशी मनस्थिती या वयोवृद्ध लोकांची झालेली आहे. हे प्रशासन डोळे बंद करून झोपलेले आहे. गुत्तेदाराशी हात मिळवणी करून अगदी शांतपणे लोकांचा तमाशा बघण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. म्हणून आपल्याला असे मोर्चे लोकांना न्याय देण्यासाठी काढावं लागेल आणि हा जो मोर्चा तुम्ही सर्वांनी काढलेला आहे त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. आपल्या या सर्व मागण्याला आमचा काँग्रेसचा जाहीर पाठिंबा जाहीर करतो आणि महेश पाटलाचं, बालाजी पाटलाचं, सर्व प्रमुख कार्यकर्त्याचं मी अभिनंदन करतो. ही लढाई अशीच चालू ठेवा, आम्ही आपल्या सोबत आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी, शेतकऱ्यांचं कर्जमाफी, शेतकऱ्यांचा पीक विमा, कोट्यावधी रुपयाचे पेयजल योजनेचे योजना जे आहे, घर घर नळ असं काहीतरी सांगितले आणि एकाच्याही नळाला पाणी नाही आणि शासनातून कोट्यावधी रुपये उकळण्यात आले आणि ते पूर्ण कामे अर्धवटच राहिलेले आहेत. आज फार मोठ्या संख्येनं शेतकरी इथं उपस्थित आहेत. 2 दिवसापासून आपल्या शेतीतले कामं सोडून शेतकरी या पदयात्रेमध्ये शिवसेनेच्या वतीने पदयात्रा काढलेली आहे, त्या पदयात्रेमध्ये सामील झालेले आहेत. हे सरकार जे आहे शेतकऱ्याच्या हिताचं आहे का?
हे वारकरी आहे, सगळ्यांच्या हातामध्ये टाळा आहे, विणा आहे, वार करायचा आपल्याला या सरकारवर. आम्हाला वारसा जो लाभलेला आहे हा वारसा आपला महात्मा फुलेचा वारसा आहे. जोपर्यंत हा शेतकरी आसूड घेत नाही हातामध्ये, जोपर्यंत शेतकरी चाबूक घेत नाही, तोपर्यंत या सरकारला हा फडणवीस नाही, फसवणीस आहे. हा फडणवीस नाही, हा फसवणीस आहे. हे सरकार कुणाचं आहे? हे सरकार फक्त गुत्तेदारांचं सरकार आहे, फक्त गुत्तेदारांचं सरकार आहे. कोणत्याही अधिकाऱ्याकडे जा तुम्ही, कार्यकर्ता सरकार बसले, ते म्हणतात की तिडके साहेब आम्हाला काहीच विचारत नाही, आम्हाला घर देत नाही, काहीच देत नाही. ही एवढा माज कुठून येतोय? यांच्यावर जो अंकुश, या राज्य सरकारचं जे अंकुश आहे, हा मिलीभगत चालू आहे. आज आपल्याला आणीबाणी आहे, कारण कुठेही स्थानिक स्वराज्य संस्था नाही, कोणता नगरसेवक नाही, नगराध्यक्ष नाही.
आम्ही तुम्हाला काय शासनाला वेगळं मानणार वागत नाही. ज्या शासनानं पक्षानं 2014ला माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी हिंदुस्थानातील जनतेला आश्वासन दिलेलं होतं, भाई और बहनों, मैं सत्ते में आते ही किसानों का सारा कर्जा माफ कर दिया जाएगा. खालच्या चमच्याला विचारणार, कर्जमाफी होना की नहीं चाहिए? खालचे चमचे मोदी भक्त, अंधभक्त, होना चाहिए, होना चाहिए. काय झाट्यातली कर्जमाफी झाली? 2014 होऊन 11 वर्ष झाले, केंद्र शासनानं एक दमडीची कर्जमाफी या ठिकाणी दिली नाही. मागे झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ह्या भाजप प्रणित महाविकास महायुती आघाडीनं, ह्या फसवणूक फडणवीसनं त्या ठिकाणी जनतेला आश्वासन दिलं होतं की आम्ही सत्तेवर आल्याबरोबर बळीराजाचं शेतकऱ्याचं कर्ज माफ करू, सातबारा कोरा करू. केंद्राने आश्वासन दिलं, राज्याने आश्वासन दिलं, मोदीने आश्वासन दिलं, फडणवीसने आश्वासन दिलं. तुम्ही जे जाहीरनामात आश्वासन दिला होता, तुम्ही जे शब्द दिला होता, तुम्ही जे वचन दिला होता, त्या वचनाची आठवण देण्यासाठी ते वचन तुम्ही दिलेला शब्द पाळा, कर्जमाफीचं दिलेला शब्द पाळा. म्हणून हा आम्ही या काढलेला हा एक छोटासा चिमटा. आजपर्यंत देगलूर तालुक्यामध्ये कोणी शेतकऱ्यासाठी पदयात्रा काढली नव्हती, पण आमच्या तालुका प्रमुखांनी त्या उन्हातान्हामध्ये भुकतान विसरून एवढ्या गरमीमध्ये, एवढ्या उन्हामध्ये ही पदयात्रा काढली. या पदयात्रेमध्ये आमच्या मागणी दुसरी काय होती? तो शेतकऱ्याचा जो हक्काचा हक्क आहे, शेतकऱ्याचा पीक विमा आज गेल्या 4 वर्षापासून देगलूर तालुक्यामध्ये नव्हे, नांदेड जिल्ह्यामध्ये प्रचंड असा पाऊस पडलेला आहे, ओला दुष्काळ सतत पडलेला आहे. तो जो आमचा हक्काचा जो पीक विमा आहे, तो आमचा हक्काचा पीक विमा या शासनानं त्वरित दिला पाहिजे. फक्त रडक्याचे डोळे पुसल्याप्रमाणे 25% रक्कम या ठिकाणी देण्यात आली, बाकीची 75% रक्कम कुठं गेली, कोणाच्या घशात गेली, कोणाच्या खिशात गेली? तो जो आमचा हक्काचा पीक विमा आहे, तो पीक विमा शेतकऱ्याला वाटप झाला पाहिजे. म्हणून ही आमच्या पदयात्रा. नांदेडला सुद्धा जाऊन आम्ही पीक विमा ऑफिस त्या ठिकाणी तोडून फोडून टाकलो. आणि जीवनाच्या अंतामध्ये, वृद्धापकाळामध्ये त्याला उत्पन्नाचं कोणतं साधन राहत नाही. म्हणून शेतकरी बांधवाला, बळीराजाला, अन्नदात्याला, ज्याला आपण जगाचा पोशिंदा म्हणतो, त्या जगाच्या पोशिंद्याला, बळीराजाला, अन्नदात्याला वृद्धापकाळ पेन्शन योजना लागू करा, ही आमची मागणी रास्त आहे. जल जीवन योजनेअंतर्गत मोदी सरकारनं काय म्हणलं? हर घर जल. कुठलं जल आहे? एकाही गावातलं जल जीवन योजनेअंतर्गतलं एकही काम या ठिकाणी पूर्णत्वास गेलेलं नाही. सगळं काम अर्धवट आहे.
आओ चोरो बांधो भारा, आधा तुम्हारा आधा हमारा. या रीतीने जलजीवन योजनेचं काम तालुक्यामध्ये नव्हे, जिल्ह्यात झालेलं आहे. अधिकारी पुढारी मिळून वाटून खाल्लेले आहेत. एकाही गावात जलजीवन योजनेचं काम पूर्ण झालेलं नाही. ते काम पूर्ण झालं पाहिजे, जनतेला मागं तेवढं पाणी मिळालं पाहिजे, ही आमची रास्त मागणी आहे. जे आमचे गोरगरीब वृद्ध माता भगिनी आहेत, त्यांना या महाराष्ट्रामध्ये फक्त 1200 रुपये अनुदान या ठिकाणी दिलं जातं. त्याच्यासाठी सुद्धा अनेक अटी आहेत. वृद्धापकाळ योजनेचा लाभ घेण्यासाठी, निराधार योजनेचा लाभ घेण्यासाठी दारिद्र्यरेषेची अट, 21,000 रुपयाच्या उत्पन्न प्रमाणपत्राची अट, अनुदान तुटपुंज आणि अटी मात्र भयंकर. शेजारच्या कर्नाटक राज्यामध्ये, शेजारच्या तेलंगणा राज्यामध्ये, शेजारच्या आंध्र प्रदेशमध्ये कोणत्याही अटीविना, कोणत्याही कागदपत्राविना ज्याचं वय 60 झाले, 65 झाले, त्याला कर्मचारी घरी येऊन त्याचे कागदपत्र भरून घेते आणि त्याला लगेचा लगे महिन्याला 3000 रुपये चालू करून त्या ठिकाणी अनुदान दिल्या जाते. शेजारचं राज्य 3 किलोमीटरवर आहे, तिथं बिना कागदपत्राचं 3000 रुपये आमच्या वृद्ध माता भगिनीला, गोरगरिबाला दिला जाते. आणि महाराष्ट्रामध्ये कागदपत्र गोळा करून करून चपल्या घासल्यानंतर 1200 रुपये अनुदान दिल्या जाते. भीक नको पण कुत्रावर बनण्याची पाळी या गोरगरीब निराधार वृद्ध माता भगिनीवर या ठिकाणी आलेली आहे. म्हणून दारिद्र्यरेषेची अट रद्द करावी. 60 वर्ष निराधारच्या लाभार्थ्यांना, वृद्ध माता भगिनीला महिन्याला 3000 रुपये अनुदान देण्यात यावं, अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. त्याचप्रमाणे देगलूर
महाराष्ट्राचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांना कोटी कोटी प्रणाम. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं हाणेगाव ते देगलूर पायी पदयात्रा या ठिकाणी येऊन धडकलेली आहे. शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी महेश पाटील, बालाजी पाटील इंगळे व तसेच त्यांचे सर्व सहकारी अत्यंत तळमळीनं, पोटतिडकीनं भर उन्हामध्ये पायी पदयात्रा त्यांनी 2 दिवसापासून सुरू केलेली आहे. शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका, शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्यात यावं, शेतीवर काम करणाऱ्या शेतमजुराला पेन्शन लागू करण्यात यावी, नांदेड ते देगलूर ते नरसी आणि देगलूर ते मद्दूर, उदगीर ते देगलूर या काही ज्या रस्त्याचे जे काम रखडलेलं आहे त्या कामाला गती येत नाही. आज रस्त्यावरती अनेक खड्डे पडलेले आहेत.
रस्त्यांना चालताना टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, यांना आपलं जीव धोक्यात घालून वाहने चालवावी लागतात. गेल्या 8 ते 10 दिवसामध्ये रस्त्यावर आमच्या एका बांधवाचं ऍक्सिडेंट झालं, त्याचा जीव गमावा लागला. तरी पण की शेतकऱ्यांना ज्या जसं की समजा शेवाळ्यामध्ये पाऊस पडला आणि हाणेगावला जर पाऊस पडला नाही तर ती आणेवारी काढण्याची पद्धत ही चुकीची पद्धत आहे. म्हणजे देगलूर तालुक्यामध्ये एकाच प्रकारची आणेवारी काढली जाते, ही आणेवारी काढण्याची पद्धत चुकीची आहे असं भीमशक्तीचं ठाम मत आहे. कारण प्रत्येक तालुक्यातल्या खेडेगावामध्ये वेगवेगळ्या प्रकारची आणेवारी निघली पाहिजे तरच शेतकऱ्याला न्याय मिळेल. जर हाणेगावला पाऊस पडला आणि अंतापूरला पाऊस पडला नाही तर हाणेगावची आणेवारी वेगळी निघली पाहिजे आणि अंतापूरची आणेवारी वेगळी निघाली पाहिजे, तरच खरं आणेवारी काढण्याचं कार्य प्रशासन करू शकतं. पण अशा प्रकारचं आणेवारी निघत नाही ही खेदाची बाब आहे. आणि तसंच आमच्या शेतकरी बांधवांसाठी या देगलूर तालुक्यामध्ये माती परीक्षण केंद्र उभारलं पाहिजे. कारण मातीचं परीक्षण केल्यानंतर शेतकरी कुठल्या प्रकारचं पीक घेते त्याची परीक्षण झालं पाहिजे. अशा प्रकारचं कुठलंही परीक्षण केंद्र या देगलूर तालुक्यामध्ये कुठल्याही लोकप्रतिनिधीने उभा केला नाही. त्यामुळे लोकप्रतिनिधीचा, तो खासदार असेल, आमदार असेल, त्याचा भीमशक्ती व शिवसेनेच्या वतीने जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. मित्रांनो, आमच्या देगलूर तालुक्याचं नुकसान करण्याचं महापाप गेल्या 40 वर्षापासून देगलूरमधून प्रचंड आघाडी घेणारे हे मूर्ख नालायक आमदार असतील, खासदार झाले असतील, त्यांनी देगलूरचं कधी भलं केलं नाही. देगलूरला मागास म्हणून ठेवलं. देगलूरच्या विकासाला त्यांनी म्हणजे रोखण्याचं महापाप या लोकप्रतिनिधींनी केलेलं आहे. अशा मुर्दाड लोकप्रतिनिधीला आपण त्यांच्या घरादारावर मोर्चे नेले पाहिजेत महेश पाटील, त्यांना गावगाव बंदी गेली पाहिजे. म्हणून देगलूर साहेब, देगलूरचा विकास झालेला नाही. गेल्या कित्येक वर्षापासून आमच्या शेतकरी बांधवाला न्याय मिळाला नाही. आज ही जी भूमिका घेऊन महेश पाटील, इंगळे पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी खडके बंधू असतील, जाधव असतील, आमचे बालाजी चोपडे असतील, अनेक आमचे मित्र शिवसेनेमध्ये आहेत. पण आम्ही कुठलं पक्ष हित बघला न बघता देगलूरच्या हितासाठी, देगलूरच्या मायबाप जनतेसाठी लढणारी आम्ही माणसं आहोत. आणि म्हणून भीमशक्ती आज शिवसेनेच्या खांद्याला खांदा लावून या मोर्चामध्ये सहभागी झालेले आपल्या सर्वांच्या पाठीशी आम्ही आहोत. या ठिकाणी बोलतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जिंदाबाद.
कॅबिनेटला शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. आज जवळपास 8 महिने झाले इलेक्शन संपून. मस्त चालले तर 1.5 लाख रुपये महिना पगार उचलले तर पीएला 30,000 पगार, ड्रायव्हरला 30,000 पगार, कामं आणायला तर विकायले तर आमच्या आता कोणत्याही म्हणलं गुत्तेदारांचं राज्य आहे. मी गुत्तेदार आहे, माझा भाऊ गुत्तेदार आहे.
आमच्याकडून कामं करून घेतले. महाराष्ट्रामध्ये गुत्तेदार लोकांचे 87,000 कोटी रुपये देणं शिल्लक आहे. गुत्तेदाराला उठवून टाकले आयुष्यामधून. या यात्रेमध्ये जेवढे शिवसैनिक, शेतकरी, पदाधिकारी सामील झाले, त्या सर्वांचे मी आभार मानतो आणि निवेदन देण्यासाठी आपण सर्वांनी यावे अशी विनंती करतो. जय हिंद, जय भारत.